मित्र हो, आपलं शरीर आजारी आहे, त्याला कुठल्या तरी जीवनसत्वाची, खनिजाची किंवा पोषक तत्वाची कमतरता आहे हे कसं ओळखायचं आणि ती कमतरता नैसर्गिकरित्या घरच्या घरी कशा प्रकारे भरून काढायची याबद्दल मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सविस्तर शास्त्रीय माहिती सांगणार आहे. खरं बघितलं तर ही जीवनसत्व, खनिज, पोषक तत्व आपल्या शरीरासाठी अत्यंत महत्वाची असतात. किंबहुना याच्याशिवाय आपल्या शरीराच्या कुठल्याही अवयवाचं काम व्यवस्थित पार पडतच नाही. बऱ्याचदा या जीवनसत्वाची कमतरता आपल्या शरीरामध्ये जाणवत असते आणि होत असते, कारण आपली चुकीची जीवनशैली आहे, चुकीचा आहार विहार आहे, चुकीच्या खाण्याच्या सवयी आहे, चुकीच्या पद्धतीनं खाणं आहे. या सगळ्या गोष्टींचा परिणाम म्हणून आपल्या शरीरामध्ये कधी ना कधी जीवनसत्वाची कमतरता होतच असते. अशा वेळी आपलं शरीर काहीतरी सिग्नल देतच असतं, कुठल्या तरी चिन्ह लक्षणाच्या स्वरूपामध्ये आपलं शरीर ओरडू ओरडू सांगत असतं आपल्याला की हे कमी आहे, हे खा, हे कमी आहे, ते खा. परंतु आपलं त्याच्याकडे सर्रासपणे दुर्लक्ष असतं. बहुतांशी वेळेला आपण इतरांचं कुणाचंही काहीही ऐकून कुठल्याही औषध गोळ्या, टॉनिकच्या गोळ्या, मल्टीव्हिटॅमिनच्या गोळ्या खातो, सप्लिमेंट घेत राहतो. परंतु अशा प्रकारच्या चुकीच्या पद्धतीमुळे आपल्या शरीराचं, मनाचं, एकूण आरोग्याचं खूप मोठं नुकसान होऊ शकतं. त्यामुळं आजचा हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे. व्हिडिओ पुढे पुढे न पळवता शेवटपर्यंत नीट लक्ष देऊन ऐका आणि मी खात्री देतो या व्हिडिओमधला एक सेकंद देखील तुमचा वाया जाणार नाही. अजून एक विनंती असेल, जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल किंवा आजपर्यंत तुम्ही आपलं चॅनल सबस्क्राईबच केलं नसेल तर आता लगेच बाजूचं बेल आयकॉनचं बटन दाबून चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून आरोग्यविषयक अत्यंत महत्त्वपूर्ण, अभ्यासपूर्ण आणि शास्त्रीय व्हिडिओज तुम्हाला सहज पाहता येतील, तेही अगदी मोफत, कारण सबस्क्राईब करायला पैसे लागत नाहीत. चला तर मी तुमचा जास्त वेळ घेणार नाही. मित्र हो, जेव्हा आपल्या शरीरामध्ये जीवनसत्व, खनिज आणि पोषण तत्वाची कमतरता निर्माण होते तेव्हा आपल्या शरीरामध्ये क्षुल्लक लक्षणापासून ते गंभीर आजारापर्यंत आपल्याला त्रास होऊ शकतो. त्यामुळे जर आपण वेळीच सावध झालो आणि आपल्याला ही लक्षणं लागलीच कळाली आणि ती आपल्या घरगुती खाण्यातून, नैसर्गिक आहारातून जर पूर्ण करता आली तर आपल्या आरोग्याचं नुकसान आपल्याला टाळता येऊ शकतं. निसर्गानं आपली सगळी व्यवस्था केलेली आहे. आपण कधीही आजारी पडू नये, आजारी पडलोच तर लवकर आपण दुरुस्त व्हावं यासाठी सगळी पोषक तत्व आपल्याला निसर्गाच्या माध्यमातून त्या त्या वेळेला मिळत असतात आणि आपलं शरीर देखील आपल्याला वारंवार सांगत असतं. आणि म्हणूनच आपल्याला ह्या जीवनसत्वाची, पोषक तत्वाची कमतरता माहीत असणं अत्यंत गरजेचं आहे. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला 10 अशी मुख्य लक्षणं सांगणार आहे ज्या माध्यमातून आपल्याला वेगवेगळ्या जीवनसत्व, पोषक तत्वाची कमतरता लक्षात येते आणि ती कशी भरून करायची, त्यासाठी काय खायचं जेणेकरून आपल्या शरीरातली ही कमतरता अतिशय चांगल्या प्रकारे कुठल्याही दुष्परिणामाशिवाय, साईड इफेक्ट शिवाय भरून निघणार आहे. शिवाय तुम्हाला एक नया पैसा खर्च करायची गरज नाही. तुम्हाला आजारी पडल्यानंतर तुमच्या दवाखान्यात जी काही वेळ जाणार आहे, पैसा जाणार आहे, मनस्ताप होणार आहे, शरीराचं, मनाचं, कुटुंबाचं जे नुकसान होणार आहे ते देखील टळणार आहे. आणि नेहमीच माझा तुम्हा सर्वांसाठी प्रयत्न असतो की तुम्ही लोक सगळे व्यवस्थित राहावे, निरोगी राहावे, आजारी पडूच नाही, पडले तर लवकर दुरुस्त व्हावे. यासाठी कुठल्या कुठल्या गोष्टी जीवनशैलीच्या, आहाराच्या माध्यमातून, खाण्यापिण्याच्या माध्यमातून आपण करू शकतो याबद्दल सविस्तर शास्त्रीय माहिती मी तुम्हाला देत असतो. तुम्ही देखील अतिशय चांगला प्रतिसाद या सगळ्या व्हिडिओला देता, छान छान कमेंट करता आणि त्याच्याचमुळे मला अजून जास्त प्रेरणा, आपलं आरोग्य चांगलं राहण्यासाठी, निरोगी दीर्घायुष्य लाभण्यासाठी माझा नेहमी प्रयत्न असतो. सगळ्यात पहिलं आणि महत्वाचं लक्षण बघूया, ते म्हणजे बऱ्याच लोकांच्या मध्ये हाडांच्या मध्ये आवाज येतो. उठता बसता सांध्यामध्ये कडकड असा आवाज येतो. मग गुडघे असतील किंवा मानेचे मणके असतील किंवा पाठीचे मणके असतील किंवा हाताचे सांधे असतील, ते असे हलवले की लगेच तिथं कडकड कडकड असा आवाज येतो. यासोबतच हाडं ठिसूळ होतात, हाडं कमजोर होतात, सतत वेदना होतात हाडांच्या मध्ये, मांसपेशींच्या मध्ये किंवा मणक्याच्या वेदना असतील, सांध्याच्या वेदना असतील, संधिवाताचा त्रास असेल. यासोबतच हातापायाला गोळे येणं, हातापायाला वाई येणं, म्हणजे अचानक कुठली तरी मांसपेशी अशी आखडून बसते. खास करून महिलांच्या मध्ये रात्रीच्या वेळेला पायाला इतका मोठा गोळा येतो किंवा कुठेतरी मांडीला गोळा येतो आणि तो जाता जात नाही, तो चोळून चोळून काढावा लागतो आणि त्याच्यानंतर 2-3 दिवस तो गोळा तिथं दुखत राहतो. शिवाय मानसिकता देखील खूप उदास होते किंवा दाताच्या तक्रारी वारंवार होत असतील तर अशा वेळी समजून जायचं की तुमच्या शरीरामध्ये कॅल्शियम या अत्यंत महत्वाच्या मानल्या जाणाऱ्या खनिजाची कमतरता निर्माण झाली. आता ह्या कॅल्शियमची कमतरता शरीरामध्ये जर भरून काढायची असेल त्यासाठी साधा सोपा घरगुती आणि अतिशय परिणामकारक उपाय आहे, तो म्हणजे रोज सकाळी उपाशीपोटी किंवा नाश्ता करत असताना अगदी सुरुवातीला नाश्त्याच्या तुम्ही एक वाटी दह्यामध्ये साधारण एक बारीक हरभऱ्याच्या एवढी चुन्याची गोळी करून टाका, त्याला चांगलं मिक्स करा आणि ते तुम्ही खा, नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल. साधारण 1 महिना 2 महिना जर तुम्ही हे केलं, तुमच्या शरीरातील कॅल्शियमची कमतरता अतिशय चांगल्या प्रकारे भरून निघते आणि तुमच्या ह्या सगळ्या तक्रारी त्या ठिकाणी नैसर्गिकरित्या कमी होण्यासाठी मदत होते. चुन्यामध्ये कॅल्शियम कार्बोनेट असतो आणि हा चुना तुम्हाला कुठेही मिळतो, पाण्याच्या शॉपमध्ये किंवा पानपट्टीवर सहज मिळू शकतो. नक्कीच तुम्ही याचा उपयोग करून घ्या. दुसरं लक्षण आहे, जर ब्रश करत असताना तुमच्या हिरड्यामधून रक्त येत असेल किंवा काही खाता पिताना तुमच्या हिरड्यामधून, दातामधून रक्त येत असेल, तुमच्या जखमा व्यवस्थित भरून येत नसतील, रक्त लवकर थांबत नसेल किंवा थोडं जरी त्वचेखाली लागलं तर तुम्हाला नक्कीच रक्त साकाळत असेल, काळनिळं होत असेल, नाकातून रक्तस्राव होत असेल, जिभेवरती लाल चट्टे येत असतील, जिभेवरती चिरा किंवा भेगा पडत असतील तर अशा वेळी ही लक्षणं तुम्ही जास्त दिवस अंगावर काढू नका. कारण जर असा हा थोडा थोडा रक्तस्राव तुमच्या अशा प्रकारच्या कुठल्या ना कुठल्या माध्यमातून होत असेल तर तुमच्या शरीरामध्ये रक्तक्षय म्हणजेच हिमोग्लोबिन, लाल रक्तपेशी कमी होऊन तुम्हाला गंभीर आजार होऊ शकतात. हे कशाचं लक्षण आहे तर तुमच्या शरीरामध्ये व्हिटॅमिन सी ची कमतरता असल्याचं ते लक्षण आहे.
आणि हे व्हिटॅमिन सी जर तुम्हाला भरून काढायचं असेल तर त्यासाठी एक चांगलं माध्यम आहे, ते म्हणजे आवळा. मित्र हो, एका आवळ्यामध्ये 20 संत्र्या इतकं व्हिटॅमिन सी असतं, त्यामुळे आवळा हा बेस्ट व्हिटॅमिन सी चा स्रोत मानला जातो. सोबतच या व्हिटॅमिन सी च्या कमतरता भरून काढण्यासाठी तुम्ही तुमच्या आहारामध्ये लिंबू असेल, संत्री आहे, मोसंबी आहे किंवा पेरू आहे, शिमला मिरची आहे. त्यातल्या त्यात शिमला मिरची अतिशय चांगली व्हिटॅमिन सी ची स्रोत मानली जाते. मात्र ह्याची भाजी करून खाऊ नका. तुम्ही शिमला मिरची जेवण करत असताना थोडी थोडी तोंडी लावा, कच्ची खा, नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल. नंबर तिसरं लक्षण आहे, जर तुमची नख कमजोर झाली असतील, ती वारंवार तुटत असतील, तिचे तुकडे पडत असतील, सहज हाताने जरी काढलं तरी नख तुमची लगेच निघून जात असतील किंवा नखाच्या बाजूची जी त्वचा असते ती त्वचामध्ये जर छिलटे निघत असतील, खपले निघत असतील, यासोबतच केस कोरडे कोरडे होणं, जास्त रुक्ष होणं, प्रीमॅच्युअर हेअर फॉल म्हणजे वेळेआधीच केस खूप मोठ्या प्रमाणामध्ये गळत असतील, अतिशय टक्कल पडत असेल, केस विरळ झाले असतील, तर अशा वेळी तुमच्या शरीरामध्ये बायोटीन या महत्वाच्या पोषक तत्वाची कमतरता निर्माण झालेली असू शकते. आता हे बायोटीन नेमकं काय आणि कुठं तयार होतं? तर बायोटीन हे आपल्या शरीरामध्ये खास करून आतड्यामध्ये असणारे जे चांगले बॅक्टेरिया असतात, गुड बॅक्टेरिया ज्याला आपण म्हणतो, जे आपल्या आतड्याच्या आणि एकूण शरीराच्या आरोग्यासाठी अत्यंत महत्वाचे असतात, यांच्या माध्यमातून हे बायोटीन तयार होत असतं. परंतु जेव्हा तुम्ही जास्त मोठ्या प्रमाणामध्ये औषध गोळ्या खाता, अँटीबायोटिक खाता किंवा कुठला तरी तुमच्या आतड्याच्या संबंधित आजार, जसं की तुम्हाला कावीळ झाला असेल पोटातला म्हणजे आतड्याचा, हिपॅटायटिस ए ज्याला आपण म्हणतो, दूषित अन्न आणि दूषित पाण्याच्या माध्यमातून होणारा, किंवा टायफॉइड सारखा आजार झाला असेल, किंवा अतिसार, जुलाब, गॅस्ट्रो झाला असेल, किंवा एच पायलोरी नावाचं इन्फेक्शन झालं असेल, या सगळ्या कारणांच्या मुळे या आतड्याच्या मध्ये असणारे जे चांगले बॅक्टेरिया आहेत ते कमी होतात आणि तिथं खराब बॅक्टेरिया वाढायला लागतात आणि याचा परिणाम म्हणून बायोटीनची कमतरता निर्माण होते. आता ही बायोटीनची कमतरता निर्माण झाली तर मग काय करायचं? तर त्यासाठी चांगले बॅक्टेरिया आपल्या आतड्यामध्ये वाढले पाहिजेत. त्यासाठी चांगला महत्वाचा पदार्थ तो म्हणजे अतिशय नैसर्गिक असणारा, तो म्हणजे दही. जर तुम्ही दररोज सकाळी किंवा दुपारच्या जेवणामध्ये एक ताजी वाटी दही खाल्लं तर नक्कीच तुमच्या शरीरामध्ये, आतड्यामध्ये चांगले बॅक्टेरिया ग्रो होतील आणि तुम्हाला बायोटीनची कमतरता अजिबात होणार नाही. तर हे दही खात असताना तुम्ही त्याच्यामध्ये एक चमचा सेंद्रिय गुळाची पावडर टाका आणि ते हलवून तुम्ही खा, नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल. यासोबतच तुम्ही जे भिजवलेले अन्नधान्य आहेत, जसे की भिजवलेल्या डाळी आहेत, भिजवलेले तांदूळ आहेत, तुम्ही ते रात्रभर भिजवून त्याच्यामध्ये किण्वन किंवा फर्मंटेशन झालेलं जे पदार्थ असतात म्हणजे इडली असेल, डोसा असेल, उत्तप्पे आहे, आप्पे आहे, याचा देखील तुमच्या आहारामध्ये अतिशय चांगल्या प्रकारे समावेश करू शकता. चौथं लक्षण आहे, जर तुमच्या नखांवरती पांढरे डाग पडत असतील तर अशा वेळी तुमच्या शरीरामध्ये झिंक या महत्वाच्या पोषक तत्वाची कमतरता आहे. आता खरं बघितलं तर जे लोक फास्ट फूड, जंक फूड खातात, जास्त बेकरीचे केक खातात, पेस्ट्री खातात, कुकीज खातात किंवा अजून काही तळलेले जास्तीचे पदार्थ खातात, अशा लोकांच्या मध्ये झिंकची कमतरता खूप मोठ्या प्रमाणामध्ये दिसून येते. आणि हल्ली तर या अशा प्रकारच्या अन्न पदार्थांचं सेवन करण्याचं प्रमाण सर्रासपणे बहुतांशी लोकांच्या मध्ये दिसून येतं. त्यामुळे झिंकची कमतरता बऱ्याच जणांमध्ये दिसून येते. झिंक जरी आपल्या शरीराला अत्यल्प प्रमाणामध्ये लागत असलं तरी ते आपल्या शरीरामध्ये अत्यंत महत्वाची भूमिका निभावतं.
नखाच्या केसाच्या आरोग्यासाठी तर आहेच आहे, पण प्रजनन आरोग्यासाठी तर अतिशय महत्वाची भूमिका ह्या झिंकची आहे. खास करून पुरुषांच्या मध्ये टेस्टोस्टेरॉन नावाचा जो हार्मोन असतो त्याच्या वाढीसाठी, ते तयार होण्यासाठी, तो स्त्रावण्यासाठी हे झिंक महत्वाचं असतं. जर हे कमी झालं टेस्टोस्टेरॉन तर मग काय होतं, दाढीची केस व्यवस्थित वाढत नाही, दाढी भरून येत नाही किंवा केस व्यवस्थित येत नाही किंवा अजून काही मांस व्यवस्थित शरीराचं बनत नाही. पुरुष प्रकारची जी बॉडी असते म्हणजे असे रोबस्ट असणारी ती बनत नाही. आणि स्त्रियांच्या मध्ये जर खास करून गरोदरपणामध्ये झिंकची कमतरता असेल तर गर्भ व्यवस्थित वाढत नाही, स्त्रियांच्या मध्ये मासिक पाळीच्या तक्रारी निर्माण होतात. अशा वेळी देखील आपल्या शरीरामध्ये झिंक या महत्वाच्या पोषक तत्वाची कमतरता असू शकते. आता ही भरून कशी काढायची, निसर्गाने ह्याची अतिशय चांगली व्यवस्था केली आहे. सर्व प्रकारचे ड्रायफ्रुट्स आहेत, मोड आलेली कडधान्य आहेत किंवा वेगवेगळ्या प्रकारच्या डाळी आहेत, याच्यामधून आपल्या शरीराला दिवसभरामध्ये लागणारं जे झिंक आहे ते सहज मिळू शकतं. किंवा हिरव्या पालेभाज्या आहेत, जमिनीखाली येणारे जी फळं आहेत किंवा फळभाज्या आहेत याच्यामधून देखील चांगल्या प्रकारे झिंक आपल्या शरीराला मिळू शकतं. पाचवं लक्षण आहे, जर तुमच्या हातापायाच्या त्वचेला भेगा पडत असतील, तिथून चिरा पडत असतील, रक्तस्राव येत असेल, पाणी येत असेल, दुखत असेल, वेदना होत असतील, तुमच्या ओठांना भेगा पडत असतील किंवा तुमच्या तोंडाच्या बाजूचे जे दोन कॉर्नर आहेत, कोपरे आहेत, इथे देखील जखमा होत असतील किंवा सतत अल्सर होत असतील, डोळे सतत लाल होत असतील, कोरडे पडत असतील, तर अशा वेळी तुमच्या शरीरामध्ये व्हिटॅमिन B2 आणि ओमेगा 3 ची कमतरता निर्माण होऊ शकते. नखावर आडव्या रेषा असतील तर त्यामध्ये व्हिटॅमिन B1 ची कमतरता असू शकते. तुमची नखे तपकिरी रंगाची झाली असतील तर व्हिटॅमिन B12 ची कमतरता असू शकते. यासोबतच व्हिटॅमिन B12 च्या कमतरतेमध्ये हा अशक्तपणा आहे, थकवा आहे, हातापायाला मुंग्या येणं आहे, चिडचिडेपणा आहे, सतत काळजी चिंता वाटणं आहे, झोप न येण्याची तक्रारी आहेत किंवा दम लागणं, रक्त व्यवस्थित तयार न होणं, हे देखील व्हिटॅमिन B12च्या कमतरतेमुळे दिसून येतं. नाकावरती, गालावरती, कपाळावरती जर तुमच्या लाल चट्टे येत असतील तर अशा वेळी तुमच्या रक्तामध्ये, शरीरामध्ये व्हिटॅमिन B6 ची कमतरता असू शकते. मगाशी सांगितल्याप्रमाणे जे लोक फास्ट फूड, जंक फूडचा त्यांच्या आहारामध्ये जास्त वापर करतात त्यांना ह्या जीवनसत्वाची, व्हिटॅमिन बी कॉम्प्लेक्सच्या समूहातील जीवनसत्वाची कमतरता सर्रासपणे दिसून येते. आता या व्हिटॅमिन बी कॉम्प्लेक्सच्या समूहातील जीवनसत्वाची कमतरता भरून कशी काढायची, तर यासाठी साधा सोपा नियम आहे. जे तुमच्या घरामध्ये अन्न मिळतं, त्या त्या सीझनमध्ये मिळणारे जी फळं मिळतात किंवा पालेभाज्या मिळतात, कडधान्य मिळतात, डाळी मिळतात, या सगळ्यांच्या मधून हे तुम्हाला जीवनसत्व सहज मिळतात. बऱ्याचदा बऱ्याच जणांचा गैरसमज असतो की व्हिटॅमिन बी कॉम्प्लेक्स किंवा व्हिटॅमिन B12 फक्त हे नॉनव्हेज फूड मधूनच मिळतं, असं अजिबात नाही. दूध, दुधाचे पदार्थ आहेत किंवा ड्रायफ्रुट्स आहेत, याच्यामधून देखील चांगल्या प्रकारे व्हिटॅमिन B12 आपल्याला मिळू शकतो. जर तुम्ही नॉन व्हेजिटेरियन असाल तर तुम्ही तुमच्या आहारामध्ये दररोज एक तरी अंड्याचा किमान समावेश करा किंवा मग चिकन असेल किंवा लाल रंगाचं मांस आहे ते कमी प्रमाणामध्ये, जास्त प्रमाणामध्ये त्याचा अतिरेक करू नका. आता डॉक्टरांनी सांगितले हाना किती बी दाबून, असं अजिबात करू नका. मांसाहार हा प्रमाणातच असावा, अति जास्त प्रमाणामध्ये नसावा. एक औषधासारखा जर तुम्ही मांसाहार घेतला तर तुम्हाला त्याचा फायदा होतो आणि जर अति प्रमाणामध्ये घेतलं तर ते तुम्हाला आजारी पाडल्याशिवाय राहणार नाही. सहावं लक्षण आहे, जर तुमच्या त्वचेवरची लाली निघून जाऊन तिथं फिकटपणा आला असेल, तुमच्या डोळ्याच्या खालची बाजू जी आहे ती लाल दिसण्याच्या ऐवजी तिथं फिकट रंग झाला असेल नख तुमची पांढरी पडली असतील, चालताना तुम्हाला दम लागत असेल, सतत थकवा अशक्तपणा जाणवत असेल, उभा राहावंसं वाटत नसेल, काही खावंसं वाटत नसेल, सतत अंगदुखी होत असेल, सतत चिडचिड होत असेल, तर अशा वेळी ते लक्षण मानलं जातं तुमच्या शरीरामध्ये लोह अर्थात आयर्नची कमतरता आहे, हिमोग्लोबिनची कमतरता आहे. हिमोग्लोबिन हे आपल्या रक्तामध्ये असणाऱ्या लाल रक्तपेशीमध्ये असणारं महत्वाचं प्रोटीन आहे, ज्याच्यामुळं आपण घेतलेला ऑक्सिजन आपल्या शरीरातल्या सर्व पेशींना अतिशय चांगल्या प्रकारे पोहोचवला जातो. परंतु जेव्हा अशा प्रकारे हे आयर्न किंवा हिमोग्लोबिनची कमतरता निर्माण होते तेव्हा आपल्याला हे गंभीर आजार व्हायला लागतात. यासाठी साधा सोपा नियम आहे, काय औषध गोळी खायची नाही, टॉनिक खायचं नाही, काय करायचंय, दररोजचा जो स्वयंपाक आहे तुमचा तो घरातला तुमच्या लोखंडाच्या कढईत करायचा आहे. काहीही करायचं असेल तर तुम्ही लोखंडाच्या कढईत करा, नक्कीच तुम्हाला तुमच्या आयर्नची दररोजची मात्रा पूर्ण भरून निघेल आणि तुम्हाला ह्या सगळ्या त्रासापासून मुक्ती मिळेल. यासोबतच तुम्ही गुळ शेंगदाण्याचा लाडू खाऊ शकता, राजगिऱ्याचा लाडू खाऊ शकता, नाचणी आहे किंवा अजून बाजरी आहे, याच्यामध्ये देखील मुबलक प्रमाणामध्ये लोह आहे, किंवा बीट आहे, गाजर आहे, सफरचंद आहे, पालकची भाजी आहे, हिरव्या पालेभाज्या सगळ्याच याच्यामध्ये लोह चांगलं मुबलक असतं. तुम्हाला नैसर्गिक हे लोहाची कमतरता भरून काढता येईल. सातवं आहे, जर तुमच्या डोळ्याची दृष्टी कमी झाली असेल, तुमचे डोळे सतत कोरडे पडत असतील, त्वचा कोरडी पडत असेल, त्वचेचे वारंवार तुम्हाला आजार होत असतील, डोळ्याला वारंवार खाज सुटत असेल, पाणी येत असेल, रात्रीच्या वेळेला अंधुक दिसत असेल, रातांधळेपणा असेल, तर अशा वेळी समजून जा की तुमच्या शरीरामध्ये व्हिटॅमिन ए ची कमतरता निर्माण झाली आहे. ही भरून काढण्यासाठी साधी सोपी ट्रिक आहे, ती म्हणजे तुम्ही पिवळ्या रंगाची फळं आणि हिरव्या रंगाच्या, गडद हिरव्या रंगाच्या पालेभाज्या दररोज तुम्ही तुमच्या आहारामध्ये समावेश करा, नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल. आठवं लक्षण आहे, जर तुमची सतत हाडं दुखत असतील, केस खूप मोठ्या प्रमाणामध्ये गळत असतील, काही केल्या तुमच्या केसाची गळती थांबतच नसेल, टक्कल पडत असेल, केसामध्ये कोंडा होत असेल, सतत तुम्हाला उदास होत असतील, मूडमध्ये सतत चेंजेस होत असतील, हातापायाच्या मांसपेशीला गोळे येत असतील, सतत अंगदुखी होत असेल, कंबरदुखी, डोकेदुखी, सतत मानपाटदुखी होत असेल, तर तुमच्या शरीरामध्ये व्हिटॅमिन डी ची कमतरता निर्माण झाली आहे. यासाठी तुम्हाला तुमच्या आहारामध्ये दूध आणि दुधाचे पदार्थ समावेश करायचा आहे. मासे खात असाल तर मासे अत्यंत चांगला स्रोत मानला जातो. यासोबतच मशरूम आणि अंडे हे देखील व्हिटॅमिन डी चा चांगला नैसर्गिक स्रोत मानले जातात. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे व्हिटॅमिन डी तुम्हाला सूर्यकिरणाच्या मधून अतिशय चांगलं मिळणार आहे. त्यामुळे दररोज किमान 10-15 मिनिट तरी तुम्ही प्रत्यक्ष सूर्यप्रकाशाच्या मध्ये आलं पाहिजे, संपर्कात आलं पाहिजे, तरच तुम्हाला तुमच्या शरीरामध्ये व्हिटॅमिन डी लागू होईल, त्याची तुम्हाला कमतरता निर्माण होणार नाही. नववं लक्षण आहे, जर तुमच्या मांसपेशीमध्ये सतत अशक्तपणा येत असेल, त्याच्यामध्ये सतत गोळा येत असेल, आखडल्यासारख्या मांसपेशी होत असतील, सतत काही ना काही तुम्हाला मानच आखडली, पाठच आखडली, अजून काहीतरी आखडले आणि म्हणून तिथे वेदना होत असेल, डोळ्याने दिसायला काय अडचण येत असेल, चालताना पळताना किंवा उभं राहिल्यानंतर देखील तुमचा तोल जात असेल, किंवा प्रजननाच्या संबंधित पुरुषांच्या मध्ये वीर्य कमी झालं असेल, शुक्राणूंची संख्या कमी झाली असेल, शुक्राणूची क्वालिटी बिघडलेली असेल, शुक्राणूची चपळाई वेग कमी झाला असेल आणि त्याच्यामुळे गर्भधारणा होत नसेल, तर अशा वेळी व्हिटॅमिन ई ची कमतरता असू शकते. स्त्रियांच्या मध्ये देखील मासिक पाळी व्यवस्थित येत नसेल, अंड व्यवस्थित तयार होत नसेल, तर अशा वेळी देखील स्त्रियांच्या मध्ये व्हिटॅमिन ई ची कमतरता झालेली असू शकते.
ही व्हिटॅमिन ई ची कमतरता झाल्यानंतर त्वचा आणि केसाच्या देखील समस्या आपल्याला निर्माण होतात. त्यामुळं व्हिटॅमिन ई अत्यंत महत्वाचं मानलं जातं. कमी प्रमाणामध्ये लागतं पण ते महत्वाचं आहे. यासाठी तुम्ही सर्व प्रकारचे ड्रायफ्रुट्स खाऊ शकता, सर्व प्रकारच्या तेलबिया ज्या आहेत, मग सूर्यफूल असेल, जवस असेल, अजून काही भोपळ्याच्या बिया असतील, याच्यामध्ये अतिशय चांगलं व्हिटॅमिन ई आपल्याला मिळतं. शिवाय आंबा आहे, पपई आहे, तीळ आहे, डाळिंब आहे, यामधून देखील व्हिटॅमिन ई आपल्याला नैसर्गिकरित्या मिळतं. यासाठी तुम्हाला वेगळ्या व्हिटॅमिन ईच्या गोळ्या खाण्याची गरज भासणार नाही. आणि दहावं सगळ्यात महत्वाचं लक्षण आहे, सर्रासपणे दिसून येतं, जर तुमचे ओठ सतत कोरडे पडत असतील, जर तुमची लघवी सतत पिवळ्या रंगाची येत असेल, जर तुम्हाला सतत थकवा अशक्तपणा जाणवत असेल, मांसपेशींना गोळे येत असतील, तुम्हाला फिरल्यासारखं चक्कर आल्यासारखं वाटत असेल किंवा बीपी कमी झाल्यासारखं वाटत असेल, त्राण नसल्यासारखं शरीरामध्ये वाटत असेल, डोळे किंवा तोंड जीभ कोरडी पडत असेल, तर अशा वेळी समजून जा त्वचा कोरडी पडत असेल. आणि त्वचेवरती जेव्हा तुम्ही अशा प्रकारे चिमटा घेऊन बघता, ओढून बघता, जर तो चिमटा तुम्ही काढला तर तुमची त्वचा जागेवर जात नसेल, तिथं सुरकुत्या पडत असतील, तर हे लक्षण आहे तुमच्या शरीरामध्ये पाण्याची मात्रा कमी झाल्याचं, डिहायड्रेशन झाल्याचं, तुमच्या शरीरामध्ये सर्व पेशींचं सिंचन व्यवस्थित न झाल्याचं ते लक्षण मानलं जातं. आणि हे भरून काढायचं असेल तर साधा सोपा पोषक घटक आहे तो म्हणजे पाणी. आता बरेच जण म्हणतात पाण्यामध्ये अजिबात पोषक घटक नाहीत, पोषक तत्व नाहीत, पण माझ्या मते पाण्यासारखं दुसरं नैसर्गिक टॉनिक नाही. त्याचं कारण असं, तुम्ही काहीही जगाच्या पाठीवर कुठलीही जीवनसत्व खा, खनिज खा, पोषक तत्व खा, कितीही पंचपक्वान खा, पाणी पिल्याशिवाय, पाणी पोटामध्ये गेल्याशिवाय, शरीरामध्ये गेल्याशिवाय ते पचणार नाही, त्याचं शोषण होणार नाही. कारण पाणी हे जीवन आहे, परंतु फुकट मिळतंय म्हणून त्याची आपल्याला किंमत नाही. त्यामुळे तुमच्या शरीराच्या प्रकृतीनुसार, वजनानुसार, उंचीनुसार, तुम्ही जिथं राहता तिथल्या वातावरणानुसार, तुमच्या कामाच्या स्वरूपानुसार तुम्ही साधारण 3, 4, 5 लिटर तुम्ही पाणी दिवसभरामध्ये पिलं पाहिजे. नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल. लक्षात ठेवा, जेव्हा कधी लघवी पिवळी येते तेव्हा समजून जायचं की आपल्या शरीरामध्ये पाण्याची मात्रा कमी झाली, पाण्याचं प्रमाण वाढवा, तुम्हाला ह्या सगळ्या तक्रारी कमी होण्यासाठी अतिशय नैसर्गिक फायदा होईल. तर नक्कीच मित्रो, हा व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटलाच असेल याची मला 100% खात्री आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला तसं कळवा, आपल्या जास्तीत जास्त मित्र नातेवाईकांना शेअर करा, कारण त्यांना देखील कळू द्या की अशा प्रकारच्या जीवनसत्वाची कमतरता असते आणि ती अशा प्रकारे आपण भरून काढू शकतो. त्यांना त्याचा फायदा होईल, ते तुम्हाला thank you म्हणतील, मला देखील दुवा देतील, छान छान आशीर्वाद देतील. कारण लक्षात ठेवा, आपण जेव्हा इतरांना आनंद देतो, इतरांचं दुःख अडचणी कमी करण्यासाठी प्रयत्न करतो, तेव्हा आपण ऑटोमॅटिकली आनंदी राहतो. ह्या निसर्गाचा नियमच आहे. याउपरही तुमच्या काय प्रश्न, समस्या, शंका असतील तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये आवर्जून कळवा. ते कळवत असताना तुमच्या गावाचं नाव लिहा. परत एकदा जाता जाता विनंती करतो, जर चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आता लगेच सबस्क्राईब करा. आपल्या मित्र नातेवाईकांना देखील आवर्जून सबस्क्राईब करायला सांगा, कारण तुम्ही केलेलं सबस्क्रिप्शन, तुम्ही केलेल्या लाईक्स आणि तुम्ही केलेल्या छान छान कमेंट्स हेच आमच्यासाठी टॉनिक असतं. तुम्ही नेहमी छान छान कमेंट करता. अगदी 70-80 वर्ष वय असणारे लोक सुद्धा अतिशय चांगल्या मराठीतल्या कमेंट करतात.
मला इतकी प्रेरणा मिळते, इतका आनंद होतो आणि तुम्ही सर्वांनी दिलेली ही प्रेरणा, तुम्ही केलेलं हे कौतुक हेच आमच्यासाठी टॉनिक असतं, ज्या टॉनिकच्या बळावर या पुढच्या काळामध्ये आम्ही अजून चांगले आरोग्यविषयक शास्त्रीय माहिती देणारे व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करू. त्यासाठी आम्हाला प्रेरणा मिळेल. तुर्तास आजच्या या व्हिडिओमध्ये इथंच थांबूया. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयासह. तोपर्यंत आनंदी राहा, निरोगी राहा. धन्यवाद.